त्र्यंबकेश्वर मध्ये पत्रकारांवर जीवघेणा हल्ला एक गंभीर जखमी तर मंत्री भुजबळांकडून दखल कठोर कारवाईच्या पोलिसांच्या सूचना पोलिसांकडून संबंधितांची धरपकड सुरू आगामी सिंहस्त कुंभमेळावा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शनिवार त्र्यंबकेश्वर येथे साधू महंतांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी केलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर स्वामी समर्थक कमानी जवळ चार ते पाच जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला चढून जब्बर मारहाण केली या घटनेमुळे पत्रकार संघटनासह विविध स्तरावरून तीव्र संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे या हल्ल्यात पत्रकार किरण तान गंभीर जखमी झाले आहेत त्यांना त्र्यंबकेश्वर येथील जिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी अपोला रुग्णालयात हलविण्यात आले आहे तसेच इतर दोन पत्रकार किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे या प्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांनी तात्काळ दखल घेतली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत या दरम्यान पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी हाती घेतली असून संबंधितांची धरपकड सुरू आहे पत्रकारांवर झालेल्या या हल्ल्यामुळे सिंहस्ताच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न निर्माण झाले असून भविष्याच्या अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रशासनाने ठोस पावलं उचलण्याची मागणी होत आहे हो सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली काही पार्किंग करत होते अधिकृत होती ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे बांधण्यात आले हो का, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभुर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे लोकांना त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात आली आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येत पण कडक कारवाई आम्ही आश्वासन देतो लो किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात आता तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत प्रवासी वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळवेळी आम्हाला त्रास होतो आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता